तू तेव्हा तशी म्हणजे कशी? कवयित्री शशी डंभारे यांची एक सुंदर कविता वाचनात आली आणि मग तिचं काव्यवाचन करण्याचा मोह आवरला नाही. कवयित्री या कवितेमध्ये तिला विचारतात, खरंच तुला असं जगायचं होतं का? हा तिला विचारलेला प्रश्न प्रत्येक स्त्रीच्या मनाचा ठाव घेऊन जातो. ऐकूया वाचक स्वर Smita Saindankar यांचा. खरंच तुला असं जगायचं होतं का?
आकाश होताना लक्षात नाही आलं माझ्या, आकाश होताना लक्षात नाही आलं माझ्या की मलाही कक्षेतच राहायचं होतं. माझंही आकाश झालं असतं कुणी तर, माझंही आकाश झालं असतं कुणी तर, मलाही अवखळ ढगासम बरसायचं होतं. नियती जशी की मी चंद्र बनावं, शीतल जळावं, चांदणं शिंपावं धरणीवर. नियती जशी की मी चंद्र बनावं, शीतल जळावं, चांदणं शिंपावं धरणीवर. मलाही मानलं असतं जर कुणी जमीन तर, मलाही हिरव्या पात्यांनी डवरायचं होतं. मलाही मानलं असतं जर कुणी जमीन तर, मलाही हिरव्या पात्यांनी डवरायचं होतं. कायम मी माळीच झाले, कायम मी माळीच झाले आणि वसा घेत गेले फुलांना फुलवण्याचा. कायम मी माळीच झाले आणि वसा घेत गेले फुलांना फुलवण्याचा. कळीसारखं जवळून कुणी निरखलं असतं तर, मलाही फुलासम उमलायचं होतं. तक्रार नाही, बस एक कोवळीशी इच्छा. तक्रार नाहीच, बस एक कोवळीशी इच्छा की कुणीतरी माझ्याही कक्षा ओलांडून यावं, डोळ्यात उतरून विचारावं एकदा की खरंच का तुला असं जगायचं होतं, की खरंच का तुला असं जगायचं होतं. कवयित्री शशी डंभारे.